मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आणि कांचन या दोघीही यश आरोहीच्या लग्नाबद्दलच बोलत असतात. कांचन म्हणते, अरुंधती अगं तोंडावर लग्न आलंय, आपल्याला खूप तयारी करावी लागेल असं म्हणून त्या दोघीही काय काय तयारी करायची, कसली तयारी करायची याविषयी बोलू लागतात. अरुंधती म्हणते, आरोहीकडे कोणीही नाही आहे, त्यामुळे आपल्यालाच ती कामं करावी लागतील. तेव्हा कांचन म्हणते, हो ना बाई, ते तर आहेच. मग आता आप्पा आणि अनिश हे दोघेही तेथे येतात. तेव्हा अनिश म्हणतो, आजी मला जर काही काम असेल तर सांगा, निदान तुमच्या शॉपिंग बॅग तरी मी उचलेल. हा कांचन म्हणते, तुम्ही करण्यासारखी सुद्धा खूप कामं आहेत. आता कसं वेळ कमी आणि कामं जास्त आहेत, त्यामुळे सर्वांनी कामाला हातभार लावायचा असं मला वाटतं. त्यावेळी आप्पा म्हणतात, नेहमीप्रमाणे तू यादी तयार कर आणि सर्वांना कामाला लाव. कांचन म्हणते, हो. अरुंधती म्हणते, मी सुद्धा रोज एकतरी चक्कर मारेनच इकडे. आप्पा म्हणतात, हो तू येशीलच ग, पण विद्याताईंचं काय, तू त्यांच्याकडे गेली होती की नाही, त्यांची तब्येत कशी आहे? अरुंधती म्हणते, हो आप्पा आता बरी आहे, मी कालच जाऊन आले. त्यावेळी कांचन म्हणते, तू ना त्यांना इकडेच आणायला हवं होतं तुझ्या घरी, इकडे राहिली असती तर त्या लवकर बऱ्या झाल्या असत्या. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी तिला किती वेळा म्हटले चल, पण ती ऐकतच नाही, तिला तिचं घर सोडायचंच नाही. कांचन म्हणते, तसं नाही अगं, तुझ्या घरी नको ती माणसं आहेत आणि मग विद्याताई तरी येऊन इकडे काय करणार? त्यावेळी अरुंधती म्हणते, तसं नाही आई, अहो तिला तिच्या घरी जरा कम्फर्टेबल वाटतं आणि शेजारी पाजारी ओळखीची माणसं आहेत, गप्पा मारण्यामध्ये दिवस जातो तिचा, माझ्याकडे येऊन तशीही ती काय करणार? आता आप्पा म्हणतात, मनूबरोबर खेळण्यामध्ये खरंच विद्याताईंचा दिवस जाईल. आता आमचंच बघ ना, जानकीबरोबर खेळता खेळता दिवस कधी जातो हेच कळत नाही. त्यावेळी कांचन अरुंधतीला बडबड करते आणि म्हणते, अगं ती तुझी आई आहे, तू थोडी तिची जबाबदारी घ्यायला हवी. नको त्या जबाबदाऱ्या अंगावर घेतल्या तर आहे ती कर्तव्यसुद्धा धड पार पाडता येत नाही. नात्यांची अशी कसरत करून कुणाचाही फायदा होत नाही. त्यावेळी आता आप्पा कांचनला म्हणतात, अगं कांचन तू हे बोलतीयस, अगं जेव्हा ती या घरासाठी झटत होती तेव्हा तू तर तिला माहेरीसुद्धा जाऊ देत नव्हती, तेव्हा तुझं हे शहाणपण कुठे गेलं होतं? अरुंधती म्हणते, आप्पा राहू द्या, अहो ते काळजी पोटे बोलतायत. पुढे आता कांचन म्हणते, आमच्यासारख्या जुन्या माणसांचा तुला कंटाळा आलाय का गं? तेव्हा अरुंधती म्हणते, असं का बोलते आई? कांचन म्हणते, अगं डोळ्यात चमक भरणाऱ्या प्रत्येक गोष्टींच्या पाठीमागे तू धावत राहिलीस ना तर सर्व काही आपली जवळची माणसं तू गमावून बसशील. अगं जग कुणासाठीही थांबत नाही, तुला समजतंय ना मी काय म्हणतीये ते? अरुंधती म्हणते, मला तुमची काळजी कळतीये, पण मी आत्ता असं काहीच करत नाहीये की जे मला काम जमणार नाही. कांचन आता मूळ मुद्द्यावर येते आणि म्हणते, त्या मनूची आई आता घरी आली आहे तरीही तू त्या दोघींनाही तिथेच का ठेवलंय? त्यावेळी अरुंधती म्हणते, मला जशी ईशाची काळजी वाटते ना तशी मनूचीही वाटते आई. कांचन म्हणते, मग तुला जशी ईशाची काळजी वाटते ना तशी मला तुझी काळजी वाटते. तेवढ्यातच ईशा तेथे येते आणि म्हणते, ग आजी, आईला माझी काळजी वाटत नाही तर माझं ओझं वाटतं. त्यावेळी अनिश म्हणतो, झालं का तुझं पुन्हा सुरू? तेव्हा मी माझ्या घरच्यांबरोबर त्यातही तुझी परवानगी घेऊ का, असं ईशा रागातच म्हणते. तेव्हा अरुंधती त्या दोघांनाही गप्प करते. त्यानंतर ईशा आता लगेच अरुंधतीला म्हणते, आई ते सर्व जाऊ देत, हा घे तुझा चेक. अनिशने तुला जे सकाळी काही सांगितलं ते अर्धसत्य होतं. अरुंधती म्हणते, काय म्हणालीस तू? त्यावेळी ईशा म्हणते, हो, या चेकवरची अमाऊंट नीट तपासून घे. अनिशला आता प्रश्न पडतो की ईशाचं हे काय चाललंय. तेव्हा ईशा म्हणते, आई मी तुमच्याकडून जे पैसे घेतले होते ते पुन्हा रिटर्न करतीये. त्यावेळी अनिश म्हणतो, वा, एकाकडून पैसे घेतले आणि ते फेडायचे म्हणून दुसऱ्याकडून पुन्हा पैसे घ्यायचे, मग तू तर चांगलीच बिझनेस वुमन होणार आहे. त्यावेळी ईशा म्हणते, तुला काय करायचं आहे त्याच्याशी, आणि मी हे पैसे कुठून आणले, कुणाकडून घेतले हे तुम्ही मला विचारू शकत नाही, असं म्हणून ती अरुंधतीकडे तो चेक देऊ लागते. त्यावेळी ती म्हणते, मी हा चेक घेऊ शकत नाही. पुढे आता ईशा म्हणते, आई उगीच इमोशनल ड्रामा करू नकोस. मदत करणारा आणि माझा बिझनेस नव्याने सुरू करणारा, त्याचबरोबर माझी स्वप्न पूर्ण करणारा मला पार्टनर आता मिळाला आहे. त्यावेळी आश्चर्याने अनिश विचारतो, पार्टनर? तेव्हा ईशा म्हणते, बिझनेस पार्टनरबद्दल बोलतीये मी. पुढे आता अरुंधती म्हणते, हे पैसे नाही घेऊ शकत ईशा मी. ऐक, तू तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, मग कर. या पैशांबद्दल मी तुला पुन्हा विचारणार नाही. त्यावेळी ईशा म्हणते, नको आई, अगं माझा टॅलेंट पाहून मला जर कोणी इतकं पैसे देणार असेल ना तर मग मला तुझ्या पैशांची सुद्धा गरज नाही आहे. आता जगाला नाही तर तुला मी हे सर्व काही करून दाखवणार. पुढे आता ईशा म्हणते, हे बघ अनिश, मी त्या घरी का येत नाही माहिती आहे का? कारण ईशा फक्त आळशी आणि तिला काहीच करता येत नाही अशी मुलगी आहे. जर मला माझा रिस्पेक्ट देता येत नसेल तिथे कुणाला, तर मग मी माझा स्वाभिमान तिथे गहाण ठेवून का राहू? मला जगाचं गणित चांगलंच समजलं आहे. बाकी काहीही असो, पैशाशिवाय या जगात काहीही नाही. कारण तुमच्याकडे पैसा असला ना तर सर्वजण जवळ येतात. आता मी सुद्धा खूप पैसे कमवणार आहे. बाकी नात्यांचं काय, नाती अशी विकतसुद्धा पैशांनी घेता येतात. आता ती तेथे चेक ठेवते आणि रूममध्ये जाते. अनिशला खूप वाईट वाटतं, तो आता लगेच माघारी जातो. तेथून गेल्यानंतर कांचन म्हणते, अगं काय चालले अरुंधती तुझं? अगं जी मुलगी तुझी नाही आहे तिच्यासाठी तू झटती आणि जी पोटची मुलगी आहे तिच्यासाठी तर तू काहीच करत नाही.
त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अरुंधती तू सुद्धा जा आता अनिश पाठोपाठ. दुसरीकडे मनू आता कापूस हातात घेते आणि हातात घेऊन काहीतरी बोलत असते. तर मायाच्या डोक्याला जी जखम झालेली असते त्यावर तो कापूस ठेवते आणि विचारते की तुला आता बरं वाटतंय का? तेव्हा माया म्हणते, हो खूप छान वाटतंय, माझं दुखणं कुठच्या कुठे पळून गेलं. त्यावेळी आता तू हे काय बोलत होतीस हातात कापूस पकडून, असं आता माया विचारू लागते. तेव्हा मी विष मागत होते, म्हणजे जादू करत होते, मला जादू करायला खूप आवडते आणि मग विष केल्यानंतर तुझं दुखायचं लगेच राहिलं ना? तेव्हा माया म्हणते हो. तेव्हा ती पुढे आता आशूला म्हणते की खरंच मला जादू करायला खूप आवडतं. आशू म्हणतो हो, मलासुद्धा लहानपणी जादू करायला खूप आवडायचं आणि आताही करतो हा मी जादू. तेव्हा मनू हट्ट करू लागते की मला जादू करून दाखव, आता हा टेबल आहे ना तो हलवून दाखव. त्यावेळी आता माया म्हणते हो जादूगार, जादू करून दाखवा. ती सुद्धा आता त्या दोघांमध्ये सहभागी होते. मग नंतर आता आशू म्हणतो हा टेबल मी कसा उचलणार? त्यावेळी माया म्हणते अगं मा मनू, त्या टेबलवर माझी पुस्तकं आहेत, तुझा जादूगार तो टेबल तरी कसा उचलेल सांग बरं. त्यावेळी आता मी तुला दुसरी जादू करून दाखवतो असं आता आशू म्हणतो आणि पत्ते हातात घेतो. पत्ते पिसून त्यातील एक पत्ता तो तिला बाहेर काढायला सांगतो आणि आता मी न पाहता तो पत्ता ओळखतो असंही म्हणतो. त्यावेळी आता मनू म्हणते ठीक आहे. तर आता तो जादूगारची अशी गंमत करतो आणि चुकीच्याच पत्त्याचं नाव सांगतो. त्यावेळी आता मनू म्हणते हे तर वेगळंच काहीतरी आहे, तुला जादू करता येत नाही ना जादूगार? आशू म्हणतो तसं नाही आहे, आता आपण दुसरी जादू खेळूयात. त्यावेळी आता माया म्हणते असं नाही, आता मी पत्ते काढणार हां. त्यावेळी आता तुम्ही पण खेळणार का माया, असं आशू विचारतो. ती म्हणते हो. दुसरीकडे यश आणि आरोही हे दोघेही आता बाहेर आलेले असतात. आरोही म्हणते अरे मी जाईल माझ्या घरापर्यंत, जर कुणी पाहिलं की तू मला इथे इथे सोडवायला येतो तर लोक किती हसतील आपल्यावर. यश म्हणतो मला कुणाची पर्वा नाही आहे, पण मला तुझ्याशिवाय आता राहवत नाही. आरोही म्हणते मला तर असं वाटतंय की आत्ताच लग्न करावं आणि तुझ्या घरी राहायला यावं. त्यावेळी यश म्हणतो तुला एक सांगू का आरोही, अगं कुणाची सवय होण्यासाठी एकवीस दिवस लागतात, तू मला तुझी सवय तर एकवीस तास नाही तर एकवीस सेकंदातच लागली. आरोही म्हणते नको येऊस, मी एकटी जाते घरी. तेव्हा यश म्हणतो नाही राहत तुझ्याशिवाय, असं वाटतंय की आता तुझ्या घरी यावं एखादी कॉफी घेण्यासाठी, कॉफी करशील ना तू माझ्यासाठी? तेव्हा आरोहीला असते आणि म्हणते आत्ता नाही हां, आज अजिबात तू घरी यायचं नाही आहेस आणि कॉफी संपली आहे. यश म्हणतो चहा मिळेल का? आरोही म्हणते नाही, चहासुद्धा मिळणार नाही. पुढे आता तो म्हणतो मग पाणी? तेव्हा आता मी पाण्याला कशी नाही म्हणू, तू असं करतोस ना की मग मला बोलताच येत नाही. आता यश हा खूपच रोमॅन्टिक होतो आणि आरोहीला जवळ घेतो. ती म्हणते अरे कुणीतरी येईल, कुणीतरी पाहिल. तेव्हा तो म्हणतो की तू माझी होणारी बायको आहेस, मी कुणाला घाबरणारा नाहीये. आरोही त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते. यश अजूनच तिला जवळ ओढतो. तेवढ्यातच तेथे कोणीतरी येतं. तेव्हा त्या माणसाला पाहून आता आरोही आणि यशला खूप मोठा धक्का बसतो. इकडे माया एक पत्ता काढते आणि आशूला ओळखायला सांगते. आशू म्हणतो, तुमच्याकडे बदाम राणी आहे, त्यावेळी तुमचं बरोबर आहे असं आता माया म्हणते. तेव्हा आता मनू खूपच खुश होते आणि आशूला मिठी मारत माझा जादूगार बाबा असं म्हणते. हा माया त्या दोघांकडे पाहतच राहते. पुढे मनू म्हणते, माझ्याकडे एक जादूची पेटी आहे, ती मी घेऊन येते असं म्हणून ती तेथून जाते. आशू म्हणतो, तुमच्याकडे खरंच खरंच बदाम राणी आहे का? माया म्हणते, नाही, माझ्याकडे एक्का आहे. तेव्हा आशू म्हणतो, बरं झालं मनूसमोर तुम्ही माझी लाज राखली. वेळी माया म्हणते, एखाद्याला जर माझ्या खोट्या बोलण्यामुळे बरं वाटत असेल तर खोटं बोलण्याला काही हरकत नाहीये असं म्हणून ती आता ती जखम बर्फाने शेकवत असते. त्याचवेळी वेळी तिला जास्त त्रास होऊ लागतो. ती आई ग असं ओरडते. तेव्हा आशू स्वतः तेथे जातो. नकळतपणे तिचा हात हातात घेतो आणि तिच्या जखमेवर फुंकर घालतो. तेव्हा माया आता त्याच्याकडे पाहतच राहते. तेवढ्यातच अरुंधती आणि अनिश हे दोघेही तेथे येतात. खूप वेळ आता आशूकडे आणि मायाकडे ते पाहत राहतात. खरं तर त्या दोघांनाही धक्का बसलेला असतो. तेव्हा अनिश म्हणतो, चाचू आम्ही आलोय. तेव्हा माया आणि आशू हे दोघेही खूपच घाबरतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सागर हा आरोहीला म्हणतो, रस्त्यात किंवा बाहेर असं काहीही करणं, मग मुलींबद्दल लोक काही पण बोलतात. तेव्हा आरोहीला आता खूप राग येतो. दुसरीकडे अरुंधती तिची बाजू समजावून सांगते, पण आशू ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो की तू शरीराने इथे असली तरीही अजून तुझं मन देशमुखांकडेच आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.